अवैधरित्या वाळू वाहतूक करणारे एक डंपर महसूलच्या पथकाने पाठलाग करून पकडले आहे. सुमारे पंधरा किलोमीटर या वाहनाचा पाठलाग महसूलच्या गस्ती पथकाने केला. दरम्यान सावखेडे सीम गावाजवळ मोठ्या प्रमाणात नागरिक रस्त्याच्या कडेला थांबलेले होते व कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होता. तेव्हा या डंपरवरील चालकाने वाहनाचा वेग कमी करून चालत्या वाहनातून उडी घेऊन तो पसार झाला. तेव्हा वाहन अनियंत्रित होत नागरिकांना धडक देणार तोच कोतवालने या वाहनाचा ताबा मिळवला आणि त्याच्यावर नियंत्रण मिळवत असताना संरक्षण भिंतीला हे डंपर धडकले. सुदैवाने मोठी प्राणहानी यातून टळली आहे. तेव्हा सदर डंपर पंचनामा करून yawal तहसील कार्यालयात लावण्यात आले असून ही घटना मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिलची आहे. तेव्हा सदर पंचनामा करून डंपर yawal तहसील कार्यालयामध्ये आणण्यात आले आहे. या ठिकाणी त्याचा चेचेस नंबर काढून मंगळवार दिनांक एकोणतीस april रोजी दुपारी साडेतीन वाजता मूळ मालकाचा शोध घेण्यासाठी सदर चेचेस नंबर आर टी ओकडे पाठवण्यात आला आहे. जळगावकडून अवैधरित्या वाळू भरून विना क्रमांकाचे एक डंपर yawal शहराच्या दिशेने येत होते. दरम्यान सदर डंपर महसूलचे गस्ती पथकातील मंडळ अधिकारी मीना तळवी, तलाठी शरीफ तळवी, मिलिंद कुरकुरे, कुंभारप्पा, उमेश बाभुळकर, तलाठी आरजू तळवी व वाहन चालक अरविंद बोरसे यांना दिसले. तेव्हा त्यांनी तातडीने या वाहनाचा पाठलाग केला. सदर वाहनावरील अज्ञात चालकाने महसूलच्या गस्ती पथकाला गुंगारा देण्यासाठी त्यांना थेट पंधरा किलोमीटरपर्यंत पळवले. तेव्हा सावखेडा सीम या गावाजवळ हे वाहन गेले असता रस्त्याच्या कडेला कार्यक्रम सुरू होता आणि त्या ठिकाणी काही नागरिक बसले होते. तेव्हा आपण आता सापडणार या दृष्टीने सदर डंपर चालकाने वाहन हळू केले आणि तो चालत्या वाहनातून उडी घेऊन पसार झाला. वाहन हे नागरिकांच्या अंगावर जाऊन धडकणार तोवर या गस्ती पथकात असलेले कोतवाल विजय साळवे यांनी प्रसंग अवधान राखत धावत जात या डंपरवर नियंत्रण मिळवले आणि त्या नागरिकांच्या दिशेने जाणारे डंपर वळवले आणि हे डंपर संरक्षण भिंतीवर जाऊन धडकले. सुदैवाने मोठी प्राणहानी टळली. त्यानंतर पंचनामा करून सदर डंपर yawal तहसील कार्यालयात आणण्यात आले आहे व सदर डंपर मालकाचा शोध घेण्यासाठी चेचेस नंबर घेऊन आर टी ओकडे पाठवण्यात आला आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास।
यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.